नमस्कार, पुन्हा एकदा तुमच्या माझ्या नवीन रेसिपीमध्ये खूप खूप आणि मनापासून स्वागत. लवकरच गणपती बाप्पाचे आगमन होणार आहे आणि Ganpati bappa special आज आपण बाप्पाच्या आवडीचे Modak बनवणार आहोत. आणि ह्याच्या अगोदर ना माझ्या चॅनलवर दोन रेसिपी आहेत माझ्या मोदकाच्या, म्हणजे एक रव्याच्या उकडीचे Modak आणि एक तांदळाच्या पिठाचे उकडीचे Modak. प्रथम तुम्हाला गणेश चतुर्थीच्या खूप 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 शुभेच्छा. आणि आज पण आपण ना Modak बनवणार, उकडीचेच Modak बनवणार, पण काकडी टाकून म्हणजे काकडीचे Modak बनवणार आहोत. आणि ही रेसिपी माझ्या ना बहिणीने सांगितली, निर्मलने. तिच्या घरी गणपती असतो, ती नेहमी बनवते. ती बोलली ताई तू पण ही रेसिपी दाखव. तिने मला सगळी माहिती सांगितली. चला म्हटलं आज आणि ही रेसिपी चांगली झाली तर बोलले तुमच्याबरोबर शेअर करूया. आणि साहित्य ना मी तुम्हाला रेसिपी करता करता सांगणार, कारण व्हिडिओ ना खूप मोठा होणार म्हणून. चला रेसिपीला सुरुवात करूया. प्रथम ना मी सारण बनवून घेणार आहे, म्हणून ना पॅन गरम करत ठेवला आहे. आणि बघा 1.5 वाटी खोबरं आहे. वाटीनं अशी दाबून नाही भरून घेतलं खोबरं, हलकंसं भरून. आणि त्याच वाटीच्या मापाने मी अर्धी वाटी गूळ घेतलं आहे. हे थोडं पाणी टाकते आणि हे गूळ टाकते. तुम्हाला आवडत असेल ना गोड, तुम्ही जास्त गूळ टाकलं तरी चालतं, त्याच्यात थोडंसं टाकायचं, जास्त अति गोड पण नाही चांगला. आता हे खोबरं टाकते. हे ओलं खोबरं आहे, किसून घेतलं आहे मी. आणि ह्याच्यात पण तुम्हाला आवडत असेल तर ड्रायफ्रूट्स टाकले तरी चालेल, त्याचे छोटे छोटे तुकडे करून. गूळ वितळेपर्यंत हे ढवळत राहायचं, मिक्स करून घ्यायचा. मी खोबरं वगैरे काय भाजून नाही घेत अगोदर. गॅस ना एकदम लो केलेला. थोडं पाणी घातलं आणि ते गुळाला पण पाणी सुटलं ना म्हणून हे. आता सारणात ना मी किंचित असं मीठ टाकते. नाही टाकलं तरी चालतं, पण ना मिठाने ना छान चव येते.
गूळ वितळला, आता जरा सुकून दे पाणी त्यातलं. जास्त पण नाही कडक करायचं, सॉफ्टच ठेवायचं एकदम. हे बघा, मी ना असं खोबरं किसून घेतलं. आतला ना जो पांढरा भाग आहे ना तोच खवून घेतला आणि वरचं असतं ना काळपट भाग तो नाही घेतला. त्यांच्यामुळे काय होतं, सारण असं काळपट दिसतं. हे बघा, सारण तयार झालं आपलं. बघा, असं थोडं सैलसरच ठेवायचं, म्हणजे ते ना थंड आणखी घट्ट होतं. हे बघा, आता ना मी याच्यात ना वेलची पूड टाकते. वेलची पूड नेहमी ना शेवटी टाकायची, म्हणजे कसं त्याचा सुगंध छान टिकून राहतो. ते झालं, आता गॅस बंद करते, थंड होऊ देऊया आपण. आता आपण ना उकड काढून घेऊया पिठाला. बघा, काकडी ना मी धुवून घेतले, छोटी काकडी घेतले, ती साल काढून घेते पहिले. ती हिरवी साल काढून घेतली. आता ना मी काकडी किसणीवर किसून घेते. त्याच्या आधी ना मी एक तुकडा त्याचा ना खाऊन पाहिलं, म्हणजे काकड्या काय काय कडू असतात ना म्हणून, पण नाही, ही छान काकडी गोड आहे. आणि ना तुम्ही याचे ना तुकडे करून किसलात तरी चालेल, पण मी तसं नाही करणार आहे. मी ना ही पूर्ण किसून नंतर मिक्सरला फिरून घेणार आहे. आणि बिया असतील तर असं मध्ये तुकडा हे करून काढून, ह्या कोवळ्या बिया चालतात. मोठी काकडी असेल त्याच्या बिया काढून टाकायच्या, नंतर किसायच्या. काकडी किसली आता नाही, छोट्या मिक्सरच्या भांड्यात मी लावते. हे बघा, काकडीचं पाणी गाळून घेतलेलं ते पण मी ॲड करणार त्याच्यात. आणि हे बघा अशी छान ना पेस्ट तयार करून घ्यायची. पिठाला आता उकड काढून घेते, त्यातनं एक चमचा तूप टाकते. आणि हे बघा, एक वाटी मी ना तांदळाचं पीठ म्हणजे मोदकाचं पीठ मी विकतचं आणलं आहे आणि एक वाटी तांदळाचं पीठ तेवढंच मी पाणी वापरणार आहे. त्याच्या व्यतिरिक्त मी त्याच्यात ना आणि काकडीचा किस पण वापरणार आहे. एक वाटी पाणी ना मी थोडं थोडं करून टाकणार आहे. बघा, थोडं पाणी टाकते.
गॅस ना लोच आहे. थोडं ना हे पाणी आहे ना मिक्सरच्या भांड्यातलं ते टाकते. पाणी थोडं थोडं करूनच टाकायचं. त्याच्यात टाकते मीठ. हे शिजू देऊया चांगलं. परत होतं ना पाणी ते पण ॲड केलं याच्यात. हे चांगलं शिजू दे. बघा उकळी आली. आता ना गॅस ना लो करायचा पूर्ण आणि थोडं थोडं करून पीठ टाकायचं. ढवळते अजून. आणि पीठ पण नेहमी ना सुकवलं सुकवलं पाहिजे. तर मी ते झाकून 2 ते 3 मिनटं त्याला मी चांगलं वाफवते. 2 ते 3 मिनटं झाली आहेत, त्याला पुन्हा एकदा ढवळते. पिठाला चांगली ना उकड येते. हे बघा, आता ह्याच्यात थोडंसं पाणी टाकायचं. पाणी घेतलं टोपातलं. पीठ ना नेहमी सुकवलं सुकवलंच पाहिजे. मग आपण थोडं पाण्याचा हात लावून मळून घेता येतं. छान उकडलं. आता आपण गॅस बंद करूया. याच्यावर असं झाकून ठेवूया. तर ना त्याला 10 मिनटं असं झाकून ठेवा, चांगलं वाफू दे. गॅस बंद केला. पीठ ना थोडंसं थंड झालं, चला आता परातीत काढते. छान मळतंय बघा. पिठाचा छान गोळा केला. आता त्याला थोडंसं ना तूप लावून घेऊया.
हे बघा, पाणी नाही एवढंच राहिलं, राहिलं पण संपलंच म्हणा. म्हणजे एक वाटीला ना, एक वाटी पिठाला एक वाटी पाणी आणि एक काकडी लागले. हे बघा, मस्त सॉफ्ट झालं आहे. दोन हातांना रगडून मळून घ्यायचा.
10 मिनटं ना पिठाचा गोळा असा झाकून ठेवूया. 10 मिनटं झाली, आता चला Modak करायला घेऊया. पुन्हा एकदा असा गोळा ना चांगला मळून घेऊया.
पिठाला पण सुगंध येतोय काकडीचा. जेवढ्या साईजचे हवेत ना Modak तेवढाच गोळा घेऊया आपण. सुकं पीठ लावत्या, हे तेल तूप लावलं याच्या बदली तरी चालतं.
सुकं पीठ लावून ना छान पारी बनवून घ्यायची अशी, आणि मध्ये ना एकदम जाडसर ठेवायचं, नाही तर ना खालून असा चीर जाते मोदकाला. हे बघा, असं बाजूने फक्त असं पातळ करत जायचं.
त्याच्यात ना सारण करूया आपण. हे बघा, एवढं भरलं सारण ना. आता इथे
कळ्या ना अशा जवळजवळ केलात ना तरी चालेल, आणि नाही तर लांब लांब केलात तरी चालेल, पण Modak छान असा रेखीव दिसायला पाहिजे.
हे बघा, आणि कळ्या दुमडल्यास कशा खोलायच्या त्या. हे बघा, सुरेख होतात Modak. आणि हाताने नंतर असा करायचा म्हणजे तो त्याला व्यवस्थित आकार येतो.
सुरेख झाला Modak. आणि हे जरा मोठं वाटत असेल तर कमी करायचं.
हा बघ, तर परत सुकं पीठ लावायचं. चिकटतं ना हाताला म्हणून. तिकडे कडा असतात ना वरच्या, त्याला जरासा बनवायला एकदम इझी असतात. काय काय जणांना भीती वाटते बिघडतील का बिघडतील म्हणून पाणी ना आपण थोडं थोडं करून टाकायचं. जर पण पीठ ना घट्टच भिजवायचं. आणि उकड करताना पाणी टाकलं ना थोडं पाणी बाजूला काढून ठेवायचं. पण तुम्ही उकडीचे साधे करत असाल ना तर त्याला एक वाटी पिठाला एक वाटीच पाणी लागतं, त्याच्यापेक्षा जास्त पाणी नाही टाकायचं. लागलं थोडंसं हाताने मळतेवेळी त्याला लावायचं.
तर हे असे कळ्या पाडायच्या आणि असं थोडं प्रेस करून आतमध्ये टाकायचं आणि ह्या अलगद हाताने असं वरती आलं तर परत हाताने असं आतमध्ये टाकायचं. हा बघा, दुसरा Modak पण आपला तयार झाला. आपले सगळे Modak बनवून झाले. एवढंच पीठ राहिलं आणि सारण पण संपलं. चला आता आपण उकडत ठेवूया. हे बघा, स्टीमरमध्ये ना पाणी उकळत ठेवलं आहे, त्याच्यावर ठेवले आहे जाळी आणि जाळीवर ना मी केळीची पानं ठेवणार आहे. हळदीची पानं आहेत माझ्याकडे, पण हळदीची पानं ह्या टायमाला वापरणार नाही, कारण ना मोदकाला ना आता हळदीच्या पानाचा सुगंध येणार, काकडीचा नाही येणार म्हणून. आणि ह्या ना पानावर ना मी कॉटनचा रुमाल ठेवणार आहे भिजवून आणि त्याच्यावर Modak ठेवणार आहे. कॉटनचा ना रुमाल घेतला आहे, भिजवून घेतला असं. डायरेक्ट कपडा ठेवला तरी चालतो. त्याच्यात ना Modak ठेवायचे, जेवढे मावतील तेवढे, चिटकून नाही ठेवायचे, थोडं जागा ठेवायची. एवढे थोडं थोडा गॅप नाही. त्याच्यावर हा कपडा आहे ना तो टाकायचा आणि गॅस 10 मिनटात ठेवायचा. गॅस फुल केला आहे मी, फुल गॅसवर 10 मिनटं, कारण उकड काढलेलं पीठ आहे ना म्हणून. 10 मिनटं झाली, बघू आपण. छान उकडलेत Modak. आता ना गॅस मी बंद करते आणि बाकीचे पण Modak हे उकडून घेतो मग मी राहिले आहेत ते. आणि 5 मिनटं जरा असं झाकण ठेवून देते, कट करून घेते. केशर पण आपण वापरू शकतो. मी मागच्या व्हिडिओमध्ये केशर वापरलं, एकदा जाम वापरलं, आता बोला चला नवीन असं गुलाबाच्या पाकळ्या वापरूया. चला 5 मिनटं झाले, आता स्टीमरमधून काढूया. काय गरमच आहेत अजून. छान उकडले हे बघा.
वाफ येते अजून पानं. ही माझ्या कुंडीतलीच केळीची पानं आहेत. आणि दिसतं का बघू तुम्हाला. याच्यावर एक एक काढते आणि दुसरे उकडायचे ना ते उकडत ठेवते मी. मस्त झालं. तुम्ही ना ड्रायफ्रूटचे छोटे छोटे तुकडे करून लावलेत तरी चालेल. आता मी त्याच्यावर ना तूप सोडते. जास्त मुलांना आवडत नाही तूप. वाटतंय ना छान पडलं. म्हणजे माझे ना बोटं माझी एका ताईने विचारलेलं मला संधिवात आहे का, तर हो मला संधिवात आहे. मग त्यामुळे ना ही बोटं माझी एकत्र होत नाही जास्त. आहे बघा मस्त वाटतं ना आता, एकदम ब्युटिफुल झाले Modak. वाव. हे बघा पान ताट आहे, त्या ताटात मी ना Modak काढले आणि बाजूला काकडी पण ठेवलं, म्हणजे काकडीचे Modak म्हणून. वा किती सुंदर दिसत आहेत ना. चल एक तुम्हाला तोडून पण दाखवते आणि खाऊन पण दाखवते. चला पहिल्यांदा तुला सुरीने दाखवते कापून. बघा ती सुरेख सारण पण भरपूर भरलं आहे बघा. त्यांना मी खाऊन दाखवते कसं झालं आहे ते सांगते. एकदम जबरदस्त झालं आहे, एकदम सॉफ्ट झालं आहे काकडीमुळे आणि काकडीचा सगळा स्वाद येतो तोंडात, जबरदस्त. राहिलेला अर्धा पण खाते. तुम्ही नक्की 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 करा, खूपच छान झालं आहे. इतर वेळेस आपण करतो तांदळाच्या पिठाचे म्हणजे उकडीचे Modak, ह्यावेळेस आपण काकडी घातली आहे किसून किसून मिक्सरला फिरवून एकदम त्याची पेस्ट बनवून जबरदस्त झाली बघ, किती सॉफ्ट आहे. मी ना वड्यात टाकायची, तांदळाच्या पिठाचे वडे करायचे ना आम्ही मालवणी, त्यात टाकायचे, पण मोदकात कधी टाकले नव्हते, फर्स्ट टाईम टाकले. खूप सुंदर झाले, खूप सुंदर. तुम्ही नक्की करून बघा. चला Modak ना एकदम सुंदर सुरेख स्वादिष्ट असे झाले, तुम्ही पाहिले, मी खाऊन पण दाखवलं आहे. व्हिडिओ मार्फत मी बहिणीला धन्यवाद बोलते. निर्मल, तुझ्यामुळे हे Modak मी बनवले, खूप सुंदर झालेत. आणि अशाच छान छान रेसिपी मला सांगत जा, मी बनवेन. आणि तुमचे पण मी धन्यवाद मानते, तुम्ही पूर्ण रेसिपी पाहिली त्याबद्दल. आणि तुम्ही ना ह्या गणपतीच्या वेळेस नक्की ट्राय करा, Modak बनवा, खूप छान आणि सोप्या पद्धतीने मी तुम्हाला दाखवले. चला मग रेसिपी आवडली तर लाईक करा, रेसिपी शेअर करा, चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू आपण छान छान नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. Ganpati bappa morya.